नमस्कार, ncert सिरीजच्या या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण इलेव्हन geography ncert बघत होतो. त्यामध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये जो टॉपिक सुरू केला होता त्याचं नाव होतं solar radiation, heat balance and temperature. त्यातला बऱ्यापैकी हिस्सा आपण काही डिस्कस केला होता. आणि नेक्स्ट पॉईंट जो आपला आहे तो आहे टेरेस्ट्रियल रेडिएशन नावाचा. पाठ-, परत रिक्वेस्ट तीच आहे, पाठीमागची व्हिडिओ बघितली नसेल तर मागची व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्या सिक्वेन्सने, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओचा रिलेव्हन्स कळून जाईल. आता आपण इन्सुलेशन बऱ्यापैकी डिस्कस करत होतो, रेडिएशन बरोबर डिस्कस करतो तुमचे. आता या पॉईंट आपण सुरुवात करू आपण की टेरेस्ट्रियल रेडिएशन काय असतं. The insolation received by the earth is in short waves form and heats up the surface. म्हणजे काय असतं ते आपण डिस्कस केलेच की सूर्यापासून पृथ्वीला मिळणारं इन्सुलेशन कोणत्या फॉर्ममध्ये असतं, शॉर्ट वेव्ह रेडिएशन. आणि त्या शॉर्ट वेव्ह रेडिएशन मुळे काय होते की पृथ्वी गरम होते, लक्षात ठेवा. पुढं, Earth after being heated itself become a radiating body and radiates energy to the atmosphere in long wave form. मला वाटतं ह्या सिरीजमध्ये किंवा ह्या, अ, मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये आपण वारंवार उल्लेख केलाय की एकदा का सूर्यापासून पृथ्वीला शॉर्ट वेव्ह रूपामध्ये रेडिएशन मिळाले की पृथ्वी गरम होते आणि गरम झालेली पृथ्वी काय करते की एक रेडिएटिंग बॉडी बनते आणि ही रेडिएटिंग बॉडी काय करते की पुन्हा एक्सेस किंवा एक्स्ट्रा झालेलं रेडिएशन लॉंग वेव्हच्या रूपात काय करते की ऍटमॉस्फिअर सोडण्याचं काम करते आणि त्यामुळे ऍटमॉस्फिअर काय होतं की गरम होतं, लक्षात ठेवा. This energy heats up the atmosphere from the below. आता आपण बोलूया का लास्ट मिनिटमध्ये पण की या एनर्जीमुळे कशा प्रकारे ऍटमॉस्फिअर जे ते खालून काय होतं की गरम होत जातं. आपण तीन प्रकार बोलले तुमचे की ऍटमॉस्फिअर गरम होण्याचे, कंडक्शन, कन्व्हेक्शन आणि ऍडव्हेक्शन. त्यातला आपण डिस्कशन करतोय. This process is known as terrestrial radiation. आता ही जी प्रोसेस सगळी तुमची होती या सगळ्या प्रोसेस काय म्हणतो आपण की टेरेस्ट्रियल रेडिएशन. मुद्दा समजून घ्या, सूर्यापासून आलेला प्रकाश तो पृथ्वीवरती पोहोचला, पृथ्वीने काय केलं, तो रॅडिएट केला आणि तो रॅडिएट केल्यामुळं वातावरण किंवा ऍटमॉस्फिअरचे जे काही गरम होणं आहे त्याला काय म्हणतो आपण terrestrial radiation. The long wave radiation is absorbed by the atmosphere gases, particularly by carbon dioxide and other greenhouse gases. हे पण महत्वाचं आहे. आपण लास्ट व्हिडिओमध्ये बोललो होतो की जे शॉर्ट वेव्ह रेडिएशन्स आहेत सूर्याकडे येणारे, त्यासाठी बघतो आपण की ऍटमॉस्फिअर जे आहे ते ऍज अ ऑलमोस्ट ट्रान्सपरंट म्हणून काम करते. म्हणजे काय की आलेल्या शॉर्ट वेव्ह रेडिएशन्सना सूर्यापासून ऍटमॉस्फिअर फारसं अडवायचं काम करत नाही. मात्र पृथ्वीपासून आलेले तुमचे जे काही लॉंग वेव्ह रेडिएशन्स आहेत त्यांना मात्र बघतो आपण की absorb by the atmosphere gas. म्हणजे काय, हे जे रेडिएशन आहे ते ऍटमॉस्फेरिक गॅस काय की ऍब्सॉर्ब केलं जातं आणि ते आतमध्येच ठेवण्याचं काम होतं. प्रामुख्याने बघतोय कोणते गॅसेस तुमचे आहेत तर कार्बन डायऑक्साईड आणि अदर ग्रीन हाऊस गॅसेस. म्हणजे कार्बन डायऑक्साईड आणि इतर जे काही ग्रीन हाऊस गॅसेस, एक्झाम्पल त्यामध्ये मिथेन असेल, क्लोरोफ्लोरो कार्बन असेल तुमचं, ठीक आहे ना. हे जे ग्रीन हाऊस गॅसेस आहेत ते काय करतायत, पृथ्वीपासून आलेलं हे जे काय रेडिएशन्स आहे त्या रेडिएशन्सला काय की ऍटमॉस्फिअरमध्ये काय की ऍब्सॉर्ब करण्याचं काम करतायत. Thus the atmosphere is indirectly heated by the earth radiation. आणि यामुळे देखील बघतो आपण काय होतंय की पृथ्वीचं वातावरण जे ते काय की गरम व्हायचं काम होतं. समजते? ग्रीन हाऊस इफेक्ट तुमचा हाच असतो की पृथ्वीपासून बाहेर पडणारे जे रेडिएशन आहे ते रेडिएशन या गॅसेसमुळे अडवलं जातं आणि ते अडवल्यामुळे काय बघतो आपण की पृथ्वीचं ऍटमॉस्फिअर जे काय होतं की गरम होतं. लक्षात. Next, the atmosphere in turn radiates and transmits heat to the space. आणि याचा परिणाम काय होतो की स्वतः वातावरण देखील प्रचंड गरम होतं आणि गरम झालेलं वातावरण काय करते की स्पेसमध्ये, म्हणजे आउटर स्पेसमध्ये, तुमच्या अवकाशामध्ये काय करते की एक्सेस जे काही रेडिएशन असेल त्याला काय की ट्रान्समिट किंवा सोडून द्यायचं काम करते. Finally the amount of heat received from the sun is return to the space. म्हणजे तेच झालं पुन्हा, सूर्यापासून जी काही उष्णता आपल्याला मिळाली होती तीच उष्णता काय केली आपण सूर्याला पुन्हा परत देऊन टाकली, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. हा, return to the space, thereby maintaining constant temperature at the earth surface and in the atmosphere. हे फार महत्वाचं आहे. या प्रकारे काय करतोय आपण बघा, सूर्यापासून जी काय शॉर्ट वेव्ह रूपात आपल्याला रेडिएशन मिळाले होते त्यातनं पृथ्वी गरम झाली, गरम झालेली पृथ्वी काय करते पुन्हा रेडिएट करते आणि काही उष्णता बाहेर फेकते आणि बाहेर फेकलेली उष्णतेमुळे तुमचं ऍटमॉस्फिअर गरम होतं. गरम झालेलं ऍटमॉस्फिअर काय करते पुन्हा एक्सेस जी हीट आहे ती काय करते की तुमच्या स्पेसमध्ये परत पाठवते. म्हणजे सूर्याकडनं जितकी उष्णता आली होती ती आपण काय घेता परत पाठवली आणि त्यामुळे काय होते पृथ्वीवरती बघतोय की एक टेम्परेचर जे आहे ते टेम्परेचर मेंटेन करण्यास काय होते की मदत होते. पुढे म्हणजे बघा, heat budget of the planet earth. आता बजेट शब्द आपण ऐकलंय इकॉनॉमिक्समध्ये, तसं आपण काय बघतोय आता की पृथ्वीचं हीट बजेट बघतोय. साधारणतः पृथ्वीवरती किती सूर्यप्रकाश येतोय, त्यातला किती वापरतोय आणि किती तुमचा काय की खर्च होतोय, एक एक बघू आपण. Consider that the insolation received at the top of the atmosphere is hundred per unit. म्हणजे काय आता समजू आपण एक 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 एक्झाम्पल आहे बरं का, की समजा पृथ्वीवरती काय बघतो आपण की ती टॉप जो ऍटमॉस्फिअर लेअर तुमची असेल ते बघतो की जवळपास शंभर पर्सेंट काय मिळते की आपल्याला इन्सुलेशन मिळते. While passing through the atmosphere, some amount of energy is reflected, scattered and absorbed. म्हणजे ज्यावेळेस बघतोय की हे जे शंभर पर्सेंट तुमची इन्सुलेशन येणार आहे तर येत असताना काय होते त्यात बरंच काय की तुमची एनर्जी काय होते की रिफ्लेक्ट होते, म्हणजे परावर्तित तुमची होते, स्कॅटर होते आणि काय तुमची होते की ऍब्सॉर्ब होते. Only the remaining part reaches the earth. म्हणजे यातनं एकदा बघा काय होऊन रिफ्लेक्ट होऊन, स्कॅटर्ड होऊन, ऍब्सॉर्ब होऊन वातावरण थरामध्ये जे काही शिल्लक राहील तेवढाच पार्ट तुमच्या काय होते की पृथ्वीपर्यंत पोहोचताना बघायला मिळतो आपल्याला, ठीक आहे ना. मग ते खाली मिळतं रफली thirty five units are reflected back to the space. म्हणजे काय सूर्यापासून जे काही शंभर टक्के इन्सुलेशन आलं होतं त्यातलं ऑलमोस्ट किती पर्सेंट, थर्टी फाय पर्सेंट, पस्तीस टक्के ऊर्जा काय होती तुमची रिफ्लेक्टेड बॅक, म्हणजे पृथ्वीपासून काय आपण परावर्तित करून तिला बाहेर टाकतोय before reaching the earth surface. On this, sorry, of this twenty-seven units are reflected back from the top of the clouds and two units from the snow and ice covered areas of the earth. The reflected amount of radiations is called uh, albedo of the earth. आता हे थोडंसं समजून घ्या काय झालं बघा. टोटल बघतोय आपण की शंभर पर्सेंट काय की इन्सुलेशन आलं होतं. आलेल्या शंभर पर्सेंट इन्सुलेशन पैकी बघतोय की जवळपास पस्तीस टक्के इन्सुलेशन किंवा युनिट्स जे आहेत ते आपण काय करतोय की पाठीमागे रिफ्लेक्ट करतोय स्पेसमध्ये पुन्हा. आता हे जे काय पस्तीस टक्के आपण मागे रिफ्लेक्ट करतोय त्यापैकी बघतोय की जवळपास सत्तावीस युनिट जे आहेत ते कोण रिफ्लेक्ट करतोय तुमचं, तर क्लाउड्स. समजा जे ढग आहेत ना ते ढग काय करतात की जवळपास सत्तावीस युनिट्स तुमच्या काय करतात परत ते मागे रिफ्लेक्ट करतायत. आणि दोन युनिट्स कोण रिफ्लेक्ट करतोय तुमचं, पृथ्वीवरती असणारा जो काही आईसचा पार्ट आहे म्हणजे बर्फाचा भाग आहे, बर्फ पांढरा असो काय करतो रिफ्लेक्ट चांगला करतो, बर्फाचा भाग काय करतोय की जवळपास दोन युनिट्स मागं रिफ्लेक्ट करण्याचं काम करतोय. मग खाली काय म्हणते बघा, the reflected amount of radiation is called albedo. शब्द लक्षात ठेवा, अल्बिडो म्हणजे काय, पृथ्वीनं अं, त्याला म्हणू आपण की जो आलेलं रॅडिएशन होतं, आलेल्या रॅडिएशन पैकी जो रिफ्लेक्टेड पार्ट होता, जो काही रिफ्लेक्ट केलेला पार्ट तुमचा होता त्याला काय म्हणतो आपण की अल्बिडो म्हणतो आपण. लक्षात ठेवा, शब्द लक्षात ठेवा, आपल्याला विचार म्हणता आला पाहिजे. नेक्स्ट पुढे बघतोय आपण. हा, आता पुढचा पार्ट म्हणजे आले होते शंभर टक्के, ठीक आहे, नीट समजून घ्या, आपण हीट बद्दल बघतोय. आले होते शंभर टक्के, शंभर टक्के पैकी पस्तीस टक्के काय गेले की तुमच्या वातावरणानं रिफ्लेक्ट करून मागं पाठवले. पुढे बघतोय आपण, the remaining sixty five per sixty five units are absorb, absorb म्हणजे शंभर पैकी पस्तीस मागं गेले, राहिलेले जे पासष्ट आहेत ते पासष्ट काय करतो आपण की ऍब्सॉर्ब करतो आपण. त्यात काय सांगितलं बघा, forty units within the atmosphere and fifty one units by the earth surface. म्हणजे आलेले तुमचे जे काही पासष्ट युनिट्स होते त्या पासष्ट युनिट्स पैकी चौदा युनिट्स कुणी ऍब्सॉर्ब केले, ऍटमॉस्फिअरने ऍब्सॉर्ब केले. आता ऍटमॉस्फिअर मध्ये कोण आहे तुमच्या, ओझोन आहे, अजून कोण आहे, वॉटर वेपर आहे, डस्ट पार्टिकल आहे. ते काय करतायत की जवळपास चौदा युनिट्सना ऍब्सॉर्ब करण्याचं काम करतायत, ठीक आहे ना. आणि उरलेले जे एक्कावन्न युनिट्स आहेत त्या एक्कावन्न युनिट्सना ऍब्सॉर्ब कोण करते, पृथ्वीची सरफेस करते. म्हणजे त्यामध्ये लँड पार्ट पण येईल आणि त्यानंतर ओशनचा पार्ट पण तुमचा, ठीक आहे ना. सो लँड आणि ओशन हे दोन्ही मिळून काय करतील की जवळपास एक्कावन्न युनिट्स काय करतील की ऍब्सॉर्ब करण्याचं काम करतील. पुढे बघा, इथे म्हणजे टेरेस्ट्रियल रेडिएशन ऑफ this, म्हणजे हे जे काही एक्कावन्न युनिट्स आपण ऑब्झर्व केले, of this seventy units are radiated to the space directly and the remaining thirty four units are absorb by the atmosphere. म्हणजे पृथ्वीनं जे एक्कावन्न युनिट्स ऍब्सॉर्ब केले होते त्यातले पुन्हा काय बघतो आपण की सतरा युनिट्स जे आहेत ते पुन्हा काय केले की स्पेस मध्ये डायरेक्ट तुमच्या ऍब्सॉर्ब करून गेले. म्हणजे radiated to space directly and the remaining thirty five units तुमच्या ऍब्सॉर्ब बाय ऍटमॉस्फिअर. बघा नीट समजून घ्या, एक्कावन्न युनिट्स जे पृथ्वीवरती आले होते त्यातले पुन्हा काय झाले की सतरा युनिट्स तुमचे पुन्हा आपण परत मागे पाठवून दिले. उरलेले तुमचे काय की जे चौतीस युनिट्स आहेत ते चौतीस युनिट्स तुमचे काय केले की ऍटमॉस्फिअरनं ऍब्सॉर्ब केले. बघा मगाशी काय झालं, ऍटमॉस्फिअरनं इथं ऑलरेडी काय केलं की कुठे गेलं आपलं मगाशी, हा इथं बघा ऑलरेडी हे चौदा युनिट्स त्यांनी ऍब्सॉर्ब केले. आता पुन्हा काय बघतो आपण, त्यांनी चौतीस युनिट्स तुमच्या अजून काही तुम्ही एक्स्ट्रा ऍब्सॉर्ब केले. पुढे बघतोय आपण, हा ह्याची काय गरज नाही आपल्याला.
हा, इथं पण बघा, six units are absorbed directly by the atmosphere, nine units through convection and turbulence and nineteen units to the latent heat of condensation. हे तुम्हाला दिलंय की चौतीस युनिट्स तुमचे जे काही ऍटमॉस्फिअरने ऍब्सॉर्ब केले, कसे ऍब्सॉर्ब केले, ठीक आहे ना. Forty eight units absorb by the atmosphere म्हणजे कुठले कुठले फोर्टी तुमचे युनिट्स आपण बोलू मगाशी, चौदा युनिट्स डायरेक्ट सूर्यापासून आलेले आणि चौतीस युनिट्स काय की तुमच्या पृथ्वीपासून आलेले, असे टोटल काय तुमच्या की फोर्टी फोर्टी एट युनिट्स झाले तुमचे कोणाचे, ऍटमॉस्फिअरचे. Are also radiated back into space, म्हणजे ऍटमॉस्फिअरकडे असणारे तुमचे जे काही आता अठ्ठेचाळीस युनिट्स आहेत, हे अठ्ठेचाळीस युनिट देखील तुम्ही काय करतो, तुमची ऍटमॉस्फिअर तुमच्या परत स्पेसमध्ये बाहेर टाकून देते, ठीक आहे ना. Thus the total radiation returning from the earth and the atmosphere respectively is seventy plus forty eight, म्हणजे सतरा मागाशी पृथ्वीवर बाहेर टाकलं होतं, त्यातलं बघतोय आपण सतरा पैकी तुमच्या राहिले तुमच्या काय की चौतीस जे ते आपण ऍटमॉस्फिअर दिलं होतं, ऍटमॉस्फिअर काय केलं ते चौतीस आणि स्वतःकडचं चौदा, असं म्हणजे काय की अठ्ठेचाळीस काय केलं की पुन्हा ते स्पेस मध्ये सोडून दिलं. म्हणजे पुन्हा बघतोय आपण की पृथ्वीनं स्पेस मध्ये सोडलेले युनिट्स किती आहेत की पासष्ट आहेत. बघा नीट समजून घ्या, म्हणजेच काय, म्हणजेच सूर्यापासून पृथ्वीला आपण बघतोय की शंभर युनिट्स आले होते, मी ते लिहितो वाटत तर किती आले ते शंभर युनिट्स, नीट समजून घ्या, ठीक आहे ना. शंभर युनिट्स आले होते, पण येतानाच काय झाले, त्यातले पस्तीस युनिट काय की तुमचे आपोआपच तुमच्या क्लाउड सोडून रिफ्लेक्ट होऊन परत गेले. म्हणजे ऍक्च्युली पृथ्वीला मिळाले किती तर पासष्ट युनिट्स मिळाले. बरं, पासष्ट युनिट्स दृष्टिकोन काय तुमच्या पासष्ट पैकी बघतोय आपण की चौदा युनिट्स तुमच्या ऍटमॉस्फिअर मध्ये आले आणि एकावन्न तुमच्या कुठं आले तर सरफेस वरती आले पृथ्वीच्या. आता एकावन्न जे सरफेस वरती आले त्याच्यातले काय बघतो आपण की परत तुमच्या पृथ्वीने काय केले की इथं दिले आपण तुमच्या कुठे गेलं, हा हा एकावन्न आले ते, त्या आलेल्या एकावन्न पैकी सतरा युनिट्स पृथ्वीच्या सरफेस काय केले की मागं तुमचे पुन्हा रिफ्लेक्ट करून टाकले. जे चौतीस युनिट शिल्लक होते ते चौतीस युनिट तुमच्या पृथ्वीने काय केले की ऍटमॉस्फिअरला दिले. बघा एकावन्न पैकी काय म्हणू आपण की सतरा जे आहेत सतरा पुन्हा स्पेस मध्ये निघून गेले, राहिले चौतीस, हे चौतीस तुमच्या सरफेसने काय केले की ऍटमॉस्फिअरला दिले. आता बघतोय आपण की ऍटमॉस्फिअर मध्ये किती होते तुमचे चौदा होते, प्लस तुमचे चौतीस गेले की अठ्ठेचाळीस झाले. सो हे अठ्ठेचाळीस आणि तुमचे काही वरचे तुमचे चौदा, सॉरी कुठे गेलं सतरा, सॉरी सतरा किती तुमचं पासष्ट. सो आले होते पासष्ट, गेले किती की पासष्ट. सो बघतो आपण की जेवढे रेडिएशन्स आपल्याला काही सूर्यापासून मिळाले तेवढे आपण काय केले की बाहेर टाकले, which balance the total sixty five units received from the sun. This is term the heat budget of or the heat balance of the earth. ह्याला काय म्हणतो आपण पृथ्वीचं हीट बजेट किंवा हीट बॅलन्स, कळते ना. हीट बॅलन्स काय म्हणतो आपण, बरोबर पासष्ट युनिट्स आले होते आणि पृथ्वीनं रेडिएट किती गेले तर बरोबर पासष्ट युनिट्स मागे तुमच्या काय गेले की रेडिएट, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. इकडे येतो आपण की नेक्स्ट पॉईंट आपला तो आहे टेम्परेचर. काय म्हणलं पाहिजे, The interaction of insolation with the atmosphere and the earth surface create heat which is measured in terms of temperature. व्याख्या घेतल्या, फार सिंपल व्याख्या आहे तुमची की हीट म्हणजे टेम्परेचर काय असतं की जे इन्सुलेशन आलं होतं सूर्यापासून ते काय करते की जो ऍटमॉस्फिअरचा पार्ट असेल तुमच्या किंवा सरफेसचा पार्ट तुमच्या असेल पृथ्वीचा, याच्याशी इंटरॅक्ट करते आणि याच्याशी इंटरॅक्ट केल्यामुळे तुमचं टेम्परेचर किंवा तुमचं अं, म्हणू आपण की हीट जे आहे ती हीट क्रिएट तुमची होते आणि ती तयार झालेली हीट जे आहे ते मोजण्यासाठी काय करतो आपण? टेम्परेचरचा यूज करतो आपण, ठीक आहे ना. While heat represents the molecular movement of particles comprising a substances, the temperature is the measurement in degrees of how hot or cold thing are at place. तुमचं म्हणजे थोडक्यात टेम्परेचर काय तरी डिग्रीमध्ये काउंट करतो आपण, सांगते काय की एखादी वस्तू किती थंड आहे किंवा किती गरम आहे हे सांगण्याचं काय किती मेजरमेंट आहे, काय टेम्परेचर. खाली बघतोय आपण factors controlling the temperature distribution, म्हणजे पृथ्वीवरती बघतो आपण जे टेम्परेचर डिस्ट्रीब्युशन आहे त्या टेम्परेचर डिस्ट्रीब्युशन वरती कोणकोणते फॅक्टर्स काय करतात की इम्पॅक्ट करतात तुमचा. पहिला बघा, the temperature of air at any place is influenced by, बघा पृथ्वीवरती तुमच्या हवेचं असणारं जे तापमान आहे ते तापमान कोणकोणत्या गोष्टीमुळं नियंत्रित तुमचं होतं. पहिलं बघा, the latitude of the place महत्वाचं आहे, कळते ना, त्या पर्टिक्युलर ठिकाणी तुमच्या काय की अक्षवृत्त समजते. सो ऑब्व्हियसली झिरो डिग्री जे अक्षवृत्त आहे तिथे काय बघतो आपण तुमचं टेम्परेचर जास्त असणार आहे. जसं जसं आपण काय करू की वरती जाऊ, झिरो पासून वन टू थ्री फोर तुमचा वरती जाऊ तुमच्या, तर काय होतं की टेम्परेचर तुमचं काय होतं की कमी होतं, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. Next, the altitude of the place, पुन्हा तेच की एखाद्या ठिकाणची काय की उंची, उंची जास्त आहे की कमी आहे. ऑब्व्हियसली आपल्याला माहिती आहे जेवढी तुमची काय की समुद्र सपाटीपासून उंची जास्त असणार आहे तेवढं टेम्परेचर काय होतं की कमी होत जातं, लक्षात ठेवा. Next, distance from the sea, म्हणजे एखादा लँडमार्क जो आहे, जमीन जी आहे त्या जमिनीचं समुद्रापासूनचं काय की अंतर, कारण का समुद्र जो आहे तो टेम्परेचरचा काय की फार मोठा रेग्युलेटर आहे. मग एखादा भाग समुद्रापासून किती लांब आहे किंवा किती जवळ आहे याच्यावरती पण ठरतं की तिथे टेम्परेचर किती जास्त किंवा कमी असणार आहे. The air mass circulation, म्हणजे अं, एखादा भाग समुद्राच्या जवळ किंवा लांब असल्यामुळे काय लांब असल्यामुळे काय होतं तिथलं जे एअर मास सर्क्युलेशन तुमचं काय होतं की इम्पॅक्ट तुमचं करतं. Next, the presence of warm and cold ocean currents, ठीक आहे ना, म्हणजे आता आपण पुढे मे बी डिस्कस करू आपण की समुद्रामध्ये तिकडून काय मिळतील की तर पाण्याचे म्हणजे गरम पाण्याचे आणि थंड पाण्याचे प्रवाह बघायला मिळतील. सो ऑब्विस आहे की ज्या किनारपट्टीच्या भागामध्ये समुद्राच्या गरम पाण्याचे झरे असतील किंवा सॉरी, प्रवाह असतील तिथे काय असणार आहे, तिथे टेम्परेचर थोडंसं जास्त असणार आहे आणि जिथं थंड पाण्याचे प्रवाह ते काय टेम्परेचर थोडंसं कमी असणार आहे. शेवटचं तुमचं लोकल अस्पेक्ट, म्हणजे त्या भागातले काही काही लोकल अस्पेक्ट पण आहेत जे काय करतील की या टेम्परेचर फॅक्टरवरती इम्पॅक्ट करतील. सो आपल्याला माहिती असलं पाहिजे कोणकोणते फॅक्टर्स आहेत जे काय करतील की टेम्परेचर जे आहे ते कंट्रोल करण्याचं काम करतील. नेक्स्ट पुढे करतोय आपण.
येस, काय म्हणलं, एक एक फॅक्टर आपण काय करू, नीट समजून घेऊ आपण. काय म्हणलं बघा, पहिला the latitude. काय म्हणलं बघा याच्यामध्ये, the temperature of a place depends on the insolation received. आता मगाशी आपण बोललोच की हायर the latitude, insulation कसं तुमचं लोअर असणार आहे. मी परत रिपीट करतो, जेवढं लॅटिट्यूड तुमचं हायर असणार आहे, म्हणजे झिरो पासून तुम्ही लांब जाल तसं रिसिव्ह झालेलं इन्सुलेशन काय तुमचं असणार आहे की कमी असणार आहे. आणि इन्सुलेशन कमी म्हणजे काय की टेम्परेचर कसं असणार आहे की कमी असणार आहे. ते आपण म्हणलं, it has been explained earlier that the insolation varies according to latitude, hence the temperature also varies. तेच आपण मग बोलू की जसं की इक्वेटरवरती काय बघतो आपण की सगळ्यात जास्त इन्सुलेशन रिसिव्ह होते ट्रॉपिक किंवा सब ट्रॉपिक एरियामध्ये, तिथे काय बघतो आपण की टेम्परेचर सगळ्यात जास्त आहे. त्यात पण बघतो आपण की ट्रॉपिक पेक्षा कुठे जास्त तुमचं असेल, सब ट्रॉपिक तुमची डेझर्ट एरिया. तो सब ट्रॉपिक एरियामध्ये काय बघतो आपण की टेम्परेचर जास्त असेल. आणि जसं आपण काय करू की पोलकडे जाऊ, पोलकडे जात असताना काय होणार की टेम्परेचर तुमचं कमी होत जाणार, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. Next, the altitude. The atmosphere is indirectly heated by terrestrial radiation. आपण मगाशी बोललोच तुमच्याविषयी की ऍटमॉस्फिअर मध्ये जे काय तुम्ही तुम्ही हीट बघता त्याचं कारण काय असतं, तर पृथ्वीपासून तुमच्या बाहेर पडणारी रॅडिएशन, आणि त्या रॅडिएशनमुळे की ऍटमॉस्फिअर तुमचं हीट होते, त्यामुळे ते खालून हीट होत होतं. लोअर लेवल जे आहेत ना त्या लोअर लेवल लवकर तुमचे हीट होतील, वरच्या लेअर जे आहेत त्या हीट व्हायला, गरम व्हायला की वेळ लागतो. म्हणून म्हणजे बघा इथं from below. Therefore, the places near the sea level record high temperature than the places situated at higher elevation. म्हणजे तेच की जे जो भाग समुद्र सपाटी जवळ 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 आहे म्हणजे सी लेवलला आहे तो भाग काय होईल की लवकर गरम होईल. मात्र जो भाग उंचावरती असेल, एलिव्हेशन म्हणजे काय की उंचावरती असेल, तो भाग मात्र काय की गरम व्हायला वेळ लागणार आहे. In other words, the temperature generally decreases with increasing height. हेच तुमचं कॉमन प्रिन्सिपल तुमच्या की जसं उंची वाढत जाईल नंतर बघतो आपण की जे थंड हवेचे ठिकाण आहेत, जे सगळे हिल स्टेशन म्हणतो आपण, ते उंचावरती असतात. कुठलंही तुम्ही बघा तर हिल स्टेशन काय तुमच्या उंचावर, रिझन काय की हाईटनुसार टेम्परेचर काय होतंय की कमी होत जाते. The rate of decrease of temperature with height is termed as the normal lapse rate. लक्षात ठेवा, अशा प्रकारे उंची वाढल्यामुळं काय होतंय की टेम्परेचर कमी होत जाते, त्याला काय म्हणतात, त्याला म्हणतात नॉर्मल लॅप्स रेट किंवा काय म्हणतो त्याला लॅप्स रेट म्हणतो. तो किती आहे, it it is six point sorry six point five degree Celsius per thousand meter. म्हणजे प्रत्येक एक किलोमीटरला टेम्परेचर जे आहे ते किती होते, सहा पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस काय होते की कमी होते. ही फॅक्ट काय करा की व्यवस्थित लक्षात ठेवा. इकडे आपण आता डिस्टन्स फ्रॉम the sea काय म्हणू पाहिजे, compare to the land the sea gets heated slowly and loses heat slowly. म्हणजे जमीन आणि पाणी या दोघांचं आपण कंपॅरिझन केलं तर जमीन काय होते, लवकर गरम होते आणि लवकर थंड पण होते. पाणी मात्र काय बघतो आपण की गरम व्हायला वेळ लागतो आणि त्याला थंड व्हायला पण काय होतं की वेळ लागतो. याचं काय पण म्हणतो बघा, land heats up and cools down quickly, ते आपण बोलू. Therefore the variations in temperature over the sea is less compare to the land. म्हणून बघतोय आपण की जो जमिनीचा भाग आहे तिथे काय होतंय की जो लवकर तापतोय त्यामुळे बघतो की तिथे टेम्परेचर फार लवकर राईज होतो आणि लवकर थंड पण होतो. मग काय होतं, तिथलं टेम्परेचर लगेच ड्रॉप पण होतो. लक्षात घ्या, म्हणजे काय तिथल्या हायर आणि लोअर टेम्परेचर व्हॅरिएशन जे आहे ना ते फार लवकर होतो, फार जास्त तुमचं होतं. पण तेच आपण जर समुद्राचं एक्झाम्पल घेतलं तर समुद्राच्या भागात बघतो आपण की पाणी जे आहे ते तापायला वेळ लागतो आणि थंड व्हायला पण वेळ लागतो, त्यामुळं तिथल्या भागातलं टेम्परेचर जे आहे ते तितकं जास्त काही की व्हॅरिएशन आपल्याला बघायला मिळत नाही. The places situated near the sea come under the moderation sorry moderating influence of the sea and land breezes which moderate the temperature. तर तेच की जे जमिनीचे भाग समुद्राच्या कॉन्टॅक्टमध्ये असतील त्यांचं काय होईल की लँड ब्रिज आणि सी ब्रिज जे असतील त्यांच्यामुळं तिथलं टेम्परेचर की मॉडरेट ठेवलं जाईल, म्हणजे फार जास्त कमी किंवा फार जास्त ते वाढणार नाही. हे कशामुळं? समुद्र जवळ असल्यामुळं. Next, air mass and ocean current तुमचे म्हणजे काय, the places which come under the influence of warm air masses experiences higher temperature and the places that come under the influence of cold air masses experience the lower temperature. हे तुमचं एअर मास कुठला आहे, तो हिटेड आहे, तो म्हणजे गरम आहे की तो थंड आहे, कुठल्या एअर मासच्या कॉन्टॅक्टमध्ये तुमचा भाग असेल किंवा काही तुमचं टेम्परेचर ते कमी जास्त होऊन जाईल. पण म्हटलं बघा, similarly the places located on the coast where the warm ocean currents, आता हे मगाशी बोललो आपण, जिथं बघतो आपण की कोस्टल एरिया आहे, म्हणजे किनारपट्टीचा भाग आहे, आणि ज्या किनारपट्टीच्या भागामध्ये काय असेल की जर वॉर्म करंट असतील म्हणजे काय ओशन करंट तुमच्या म्हणजे गरम पाण्याचे प्रवाह असतील तिथे काय असणार आहे की तर टेम्परेचर जास्त असेल, जिथं थंड पाण्याचे प्रवाह काय टेम्परेचर तुमचं कमी असेल. हे सगळे फॅक्टर आपण डिस्कस केले ते तेच मला रिपीट तुमची होतील. शेवटचा तुमचा पॉईंट आहे या चॅप्टर मधला तो आहे इन्व्हर्जन ऑफ टेम्परेचर. काय अर्थ होतो बघा, normally temperature decreases with increase in elevation. मगाशी बोललो आपण की हाईट वाढली, उंची वाढली की टेम्परेचर काय होते की कमी होते, हे जनरल आहे, हे नॉर्मल आहे तुमचं, ठीक आहे ना. It is called normal lapse rate म्हणलो आपण, याला काय म्हणतो आपण, नॉर्मल लॅप्स रेट म्हणतो आपण. At times the situation is reversed and the normal lapse rate is inverted, it is called inversion of temperature. म्हणजे समजा हे उलट झालं की हाईट नुसार टेम्परेचर कमी व्हायच्या ऐवजी काय की वाढत असेल, त्याला काय म्हणतो आपण inversion of temperature. A long winter night with a clear skies and a still air is ideal situation for inversion. म्हणजे बघा अशा प्रकारचे इन्व्हर्जन कधी होतं, विंटर नाईट जे असतील म्हणजे हिवाळी ज्या तुमच्या रात्री असतील त्या हिवाळी रात्री काय होतं की स्काय क्लिअर असतात, त्यामुळे होतं काय जमिनीचा भाग जो आहे ना तो प्रचंड लवकर थंड होतो आणि जमिनीचा भाग प्रचंड लवकर थंड होतो की वरची जे भाग आहे तुमचा तो गरमच राहतो तुमचा, त्यामुळे काय होईल की खाली टेम्परेचर तुमचं कसं आहे की कमी आहे आणि जसं आपण वरती जाऊ तसं काय होतं की टेम्परेचर तुमचं वाढत जातं, लक्षात ठेवा. याला काय म्हणतो आपण टेम्परेचर इन्व्हर्जन. सो इथं आपला हा सोलार रेडिएशन आणि हीट बॅलन्स जो पार्ट तुमचा होतो काय आपला संपलेला आहे, ठीक आहे ना. पुन्हा एकदा आपण बोलू की नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट चॅप्टर सुरुवात करू. तोपर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि जर तुमचे अजून काय शंका सूचना असतील तर काहीतरी कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. Thank you very much मित्रांनो.